आहे. आणि मुळात या भारुडाचे निर्मिते शांती ब्रह्म एकनाथ महाराज झाला झाले. कशा तर जगाच्या कल्याण संताच्या विभूती अन देह कष्टविती पर उपकार. म्हणून या पुण्यवान नगरीमध्ये हा, असं थोडीशी कॉलेज असं राहू देता थोडं भजन. चला, आजचे साऊंडवाले इतके सुंदर आहे का ज्यांना स्टँडर्ड आणि सुशिक्षित म्हणतात आणि ज्यांना ऑपरेटिंग इतकी सुंदर करतात. मगाशी मी पाहिले का क्लिअर आणि क्वालिटी बी क्लिअरिटी बी बरं का. हो, असे आमच्या ऑपरेटर ऑपरेटर काय ऑपरेटर भाऊ यांना धन्यवाद देतो की आपण सुंदर बोट फिरवता, असं वाटते का चाटून खा नाही का, इतकी सुंदर सेटिंग करता. साऊंड सर्व्हिस वाले कुरा आहे कुरा नाही का, दिवसाजवळ ना, वा धन्यवाद. पाचगडे पाच गाडे भाऊ राहणार कुरा. आणि अमरावती जिल्हा म्हणलं का साऊंडच्या बाबतीत काहीच सांगा लागत नाही, नाही तर आम्ही मुंबईपर्यंत गेलो पण अशी ऑपरेटिंग अशी सेटिंग अजूनही पाहिली नाही बरं का. म्हणून कोण्याही कार्यक्रमाच्या सुरुवातीला भगवान परमात्म्याला नमस्कार करायचा. महायोग पीठे मॉनिटर तटे भीमरथ्यम वरम पुंडलिकाय दातो मुनेंद्रे समागत्य तिष्ठं तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. ओम नमो ओम नमो ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ओम नमो ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ओम नमो ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ओम नमो ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ओम नमो ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ओम नमो ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ओम नमो ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा.
हे करुणा कर दयाळा, करुणा कर दयाळा.
करुणा कर दयाळा, करुणा कर दयाळा.
ओम नमो ओम नमो ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ओम नमो ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ओम नमो ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ओम नमो ओम नमो ज्ञानेश्वरा.
जय हो हरिबोल.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. या पुण्यवान सुंदर अशा पर्वावर महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीच्या रात्री आपण सगळेजण या ठिकाणी आहात. ही कृपा कोणाची? तर स्वप्नात मजला खप्ती बाबा दिसले, बागापूर गावात येऊन बसले, फुले त्यांच्या चरणी वाहिले, खप्ती बाबा मला पावले, हो पावले, खप्ती बाबा मला पावले, हो पावले, खप्ती बाबा मला पावले. हरिबोल हरिबोल. ए भोती तयांच्या ज्ञानाचा गंध, ए भोती तयांच्या ज्ञानाचा गंध, माझ्या मनाला झाला आनंद, ओ माझ्या मनाला झाला आनंद. तन मन धनाने भक्त निंबाजिले, तन मन धनाने भक्त निंबाजिले, आधी हेच भजन गाईले, भक्ती बाबा मला पावले, पावले, भक्ती बाबा मला पावले, हो पावले, भक्ती बाबा मला पावले.
हो पावले, भक्ती बाबा मला पावले.
जय हो बाबा, क्या बात है. राधे.
बोलो खप्ती बाबा की जय.
जय हो.
सर्वांनी जय बोला, बोलो खप्ती बाबा की. वा, कारण आज जर खप्ती बाबा झाले नसते तर हा आनंद मिळाला.
जय. नसता.
याच्या अगोदर पाचशे पाचशे एकराचे मालक गेले, पण हा आनंद देऊन नाही गेले. ते एकदा गेले का संपले. आणि आपल्यालाही एक दिवस जायचं आहे, पण जाण्याच्या अगोदर काय करायचं तर ज्यांनी या जगाचं कल्याण केलं ते जाऊन पाचशे पाचशे वर्ष झाले तरी अजूनही त्यांची पुण्यतिथी होते. त्यांचा पंचावन्न वर्ष झाले जाऊन, पण आजही श्रद्धांजली करता करोडपती माणसं रोडवर बसते. कशा करता? प्रभू नाम उसणे. म्हणून वंदनीय महाराजांचं या स्टेजवर kirtan होत होतं म्हणतात. वंदनीय महाराजांनी या ठिकाणी सेवा दिली, या ठिकाणी गाडगे महाराज येऊन गेले, या ठिकाणी कैकाडी महाराज येऊन गेले, असे मोठे मोठे संत या ठिकाणी येऊन गेले. का तर संत समागमे धरावी आवडी अन करावी तातडी परमार्थाची. म्हणून आपण भाग्यवान हो. माझी भाषा सगळ्यांना कळून राहिली ना? कारण मी जरा वाशिम जिल्ह्यातला आहे. जिल्हा बदलला की भाषा बदलते नाही का काकाजी? जिल्हा बदलला का भाषा बदलते. आमच्या भागात मेलेले माणसं पेटवते, तुमच्या इकडं जितेच बाबा बाबा, म्हणजे फरक आहे काहीतरी नाही का?
जिवंत.
आमच्या इकडे मेलेले पेटवते आणि भाषेचा फरक आहे. संत महात्मे इतक्या आध्यात्मिक भाषेत बोलले बरं का की ऐका दादानो हो ऐका दादानो, ऐका दादानो हो ऐका दादानो, ऐका दादानो हो ऐका दादानो, ऐका दादानो हो ऐका दादानो.
ऐका दादा नो, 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 ऐका दादा नो.
तो येतो पुढे बरे होईल, भक्ती सुखे द्वंद वाढेल, फेरा चौऱ्याशीचा चुकेल धनमोकासी. हो पहा, या ठिकाणी सर्व आपण जे खप्ती बाबाचे सगळे भक्त आलो, या गावातले भक्त कमी असतील पण बाहेरचे सगळे जास्त आहे बरं का. आणि का आपण या ठिकाणी आलो तर खरी जगाची माऊली जर असेल, भक्तांची माऊली असेल तर आमचे खप्ती बाबा. ज्यांना ज्यांना जीवनात सुख मिळालं, या जगात सुखाची कंपनी नाही, या जगात सुखाची फॅक्टरी नाही. बरं जाऊ द्या, माझी भाषा सगळ्यांना कळून राहिली ना. तुमच्या इकडं जर गरीब माणूस मेला तर कुठं पेटवते काकू?
हा, गरीब माणूस जर मेला तर कुठं पेटवते मेल्यावर? भाषा कळून नाही राहिली का तुम्हाला? हो, बोलत जा, आपल्या कीर्तनात बोलायला चालते. भाऊ, गरीब माणूस जर मेला तर कुठं पेटवते? हा, बाथरूमात? हो, बोलत जा ना, कुठं पेटवते तुमच्या भागात? मशान घाटात. आणि श्रीमंत करोडपती माणूस मेला तर मशान घाटातच, म्हणजे गरीबही मशान घाटात बरं का, आणि श्रीमंतही मेला तरी नाही. मला असं वाटलं तुमच्या इकडे श्रीमंताले घरी गॅसवर भाजत असतील बहुतेक. पण क्या भरोसा है इस जिंदगी का, काय जीवन आहे नाही. अरे या जगातला श्रीमंतही मेला तरी घाटावर पेटवल्या जाते आणि गरीबही मेला तरी घाटावर पेटवल्या जाते. पण माणूस किती श्रीमंत आहे याला किंमत नाही, पण त्या श्रीमंताचा फायदा किती केला श्रीमंतीचा याला लय महत्व आहे. म्हणून माणूस किती मोठा होऊ दे जिंदगीत. एका गायकानं सुंदर म्हटलं, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
जिंदगी एक
तुझको आवाज देगी, घर से बाहर. बरं, मरण आपल्या इच्छेनं असते का तिकून आल्यावर जाता येते तुमच्या भागात? कोण कोण शंभर वर्षाचा बॉन्ड आणला हात वर तर करा. पहा, त्या काकून आणला म्हणतो ते आजी आजी सगळं आपल्या हाती आहे. मरण मात्र देवाच्या हाती आहे. वंदनीय महाराजांनी म्हटलं, भगवान मुझे मरना दे ना देख सकूं इस भारत की दैना को, भगवान मुझे मरना दे. अरे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज एका झोपडीत जन्माला आले. राजा सजी महाली सौख्य कधी मिळाले, हे सर्व प्राप्त झाले या झोपडीत माझ्या. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा. मागितलं कशा करता महाराज तुम्ही स्टँडर्ड कसं काय ओळखलं? आम्ही बऱ्याच इकडे लेकरं कमी आहे, माणसं जास्त आहे, याचा आता आवरेज कमी आहे तुमच्या भागात. बऱ्याच लोकांना माहित नाही. ये मग पुस्तक देतो तुला.
करता हातात उपयोग करत जा बरं. थांब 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 थांब, एक मिनिट, कवरेज येऊ दे त्याचा.
चौधरी.
बोल, तुझं नाव काय आहे?
माझे नाव अवनीत चौधरी आहे.
तुझं नाव पहिले सांग, तुझं काय नाव आहे?
अवनीत.
अवनीश. तुझ्या पप्पाचं?
प्रदीप.
तुझ्या पप्पाचं आहे प्रदीप. ज्योत से ज्योत. किती वर्गात शिकतोस बेटा? किती वर्गात शिकतोस?
पाचवी.
पाचव्या वर्गात. मला सांग, या धोत्रातली ताकद तुला पाहिली का?
नाही.
नाही. दाखवू का मग?
हो.
धोत्राने पाहिलं आणि रामकृष्ण हरी म्हणलं का ते घरीच म्हणते आमची तब्येत नाही बरी, आम्ही शिकायला येत नाही. लक्षात घ्या, इतकी कठीण परिस्थिती या देशात झाली. देशाला काय म्हटलं? डाल डाल
सोने की चिड़िया करती है बसेरा,
वो भारत देश है मेरा,
वो भारत देश है मेरा.
सत्य अहिंसा. जय हो, हरिबोल. बोलो पंढरीनाथ भगवान की. संस्कृती या देशासाठी. हरिपाठ जर ऐकायचा असेल तर महाराष्ट्रातलाच येईल, आणि हो हे भारत देश, बाकी काहीच नाही. म्हणून या देशाची गरज आहे. म्यारे मेरे प्यारे सुंदर भारत पर दुश्मन की नजर ना लगे. अरे त्या वर्गात शिकणारा विद्यार्थी गुरु तुकोबाराया रडायला लागले. बोलत आहे न देखावे. बरं, आता शाळेत बी काय पहिल्यासारखं राहिलं. पहिले लोक उच्च प्राथमिक शाळेत शिकले तरी डॉक्टर झाले, वकील झाले, हायकोर्टाचे जज झाले. हा, आणि आता शाळेत गेलं की काहीच नाही, एकच आलू के चालू बेटा कहा गए थे, बैगन के टोकरी में सो रहे थे, बैगन ने लाते. दुसरं काय नाही. आणि विचारलं या देशाला स्वतंत्र कधी मिळालं? कोण सांगते? हा, ये बेटा इकडे वा. याने म्हणते भारत माता.